MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरसगाव काटा ते मांडवगण फाटा रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे होत असलेले काम नागरिकांनी थांबवले. अर्थसंकल्पीय निधीतून शिरसगाव काटा ते मांडवगण फराटा या रस्त्यासाठी शिरूर हवेलीचे आमदार अशोक पवार यांच्या माध्यमातून पंधरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात येऊन प्रत्यक्ष या रस्त्याचे काम देखील सुरू आहे. परंतु सदरचे काम सुरुवातीपासूनच निकृष्ट प्रकारचे होत असल्याबाबत अनेक नागरिकांनी बोलून दाखवले होते. एकवीस रोजी फराटेवाडी या ठिकाणी या रस्त्याच्या कामाच्या ठिकाणी मुरमाऐवजी शेतकऱ्यांच्या शेतातील माती जेसीबीच्या सहाय्याने ओढून रस्त्याचे अत्यंत निकृष्ट प्रकारचे काम करण्यात आले होते. ही बाब शेतकऱ्यांच्या व काही सामाजिक कार्यकर्त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी सदरचे काम जागीच थांबवले व लगेच आमदार अशोक पवार यांना फोनद्वारे निकृष्ट प्रकारच्या कामाबद्दल माहिती दिली. आमदारांनी काम थांबवण्यास सांगून अधिकाऱ्यांना कळवून आवश्यक कारवाई करण्यास सांगितले. त्यानुसार गुरुवार तेवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाचे शिरूरचे अधिकारी दाईगुडे यांनी भेट देऊन शेतकऱ्यांनी तक्रार केलेल्या ठिकाणी प्रत्यक्षात भेट देऊन कामाची पाहणी केली असता त्यांनी सुद्धा मान्य केले की मुरमाऐवजी रस्त्यावर माती टाकल्याने काम निकृष्ट झाले असून सदरच्या रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर अमित कन्स्ट्रक्शनच्या लोकांना काम दुरुस्त करण्यास सांगितले. यावेळी पत्रकारांनी पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना विचारले की काम निकृष्ट आहे हे तुम्ही मान्य करत आहात, तर मग अमित कन्स्ट्रक्शन या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करणार का? यावेळी मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी मौन बाळगले. एकंदरीत अधिकारी हे ठेकेदारास वाचवण्यासाठी प्रयत्न करीत आहेत का अशी चर्चा सुरू आहे. यावरून नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू होत्या.
ऐका, माती टाकल्यानंतर रोलिंग किती वेळात होत होतं मागे?
सर्व कामं बघावं लागतात. याचा अर्थ असं नाही की आपल्याकडे ह्या कामावर लक्ष नाही,
लगेच दहा फुटा उतरून
लगेच दहा फुटावरती रोल बाबा.
शंभर टक्के लक्ष आहे.
व्हिडिओ आहेत कधी आपल्याकडे?
दुसऱ्या दिवशी लगेच त्याच्यावर ऍक्शन घेतली जाते. असं नाही की बाबा काम घेतलंय. आता मला कालच सांगितलं, कालच मेसेज आला होता की आम्हाला हे काम बंद ठेवायचे. मी आज लगेच आलो. आज असं काय म्हणलं नाही मी मी असं म्हणलं नाही की बाबा तुम्ही
पण काल हे जर नव्हते येत ना, कोणी जर हे नसतं आलं,
हा, हे काय हेच होतं ना सगळं.
तुम्हीच होते ना,
म्हणजे बरं झालं असतं काम.
हा, मी मीच मी आलतो मी आलतो.
तुम्हीच होते ना काल. हा बघ, मला कालच बोलणं झालंय ना, आलोच ना मग मी आज लगेच चेक करायला.
हा, मी फोन केला लगेच. आणि हा मुरुमच आपल्याला वरती लागतो का?
म्हणजे असं नाही कामावर लक्ष नाही, म्हणजे ज्या गोष्टी आहेत ना त्याच्यावर ऍक्शन बी घेतली जाते, लगेच ऍक्शन घेतली जाते.
हा बारीक मुरुम असेल ना तर थोडा व्यवस्थित बसतो. हे रुंदी पण कमी आहे ना, आणि आपण जर तो खडा मुरुम टाकला ना तो दबणारच नाही ना.
आणि कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालायचं कारण नाही, कारण त्याला तेवढं आपण पेमेंट देतो ते कामाचं.
तो आता नाही दबणार, मग पाऊस काळात दबल.
त्याच्यामुळे चुकीचं करण्याचं काय त्याचं चुकीचं आपण अजिबात पाठीशी घालणार नाही
नाही नाही, डबल डबल कुटाने नकोच ना, डबल डबल कुटाने
तुमचं कामाची ख्याती
कॉन्ट्रॅक्टरला.
नकोच ना.
चांगली आहे, तुम्ही हाताने असले आणि ते सुपरवायझरने खेळ होणार.
आता हे हे जे माती सदृश्य काम झालं याच्या संदर्भात तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला काही लेखी देणार आहे का?
हा, ते सुपरवायझर.
नाही, आता काढायच लावलं ना आपण आधी.
नाही, कागदोपत्री काय?
आधी जर त्यांनी काढलं नाही, रेक्टिफाय केलं नाही, हा, दोन मिनिट ऐकून घ्या. त्यांनी जर काढलं नाही, व्यवस्थित रेक्टिफिकेशन केलं नाही, पाणी रोलिंग झालं नाही, त्याच्यानंतर आम्ही बघणार. जर ते खचलं तर मग आम्ही त्यांना कळवणार आणि त्याच्यावर त्याचे कारवाई करणार. लगेच कुठल्याही गोष्टीला ऍक्शन घ्यायला अगोदर ती गोष्ट चेकिंग केली जाते. लगेच त्याच्यावर ऍक्शन घ्यायला म्हणजे काहीतरी आपल्याला तथ्य पण पाहिजे ना त्या गोष्टीला.
इथं जाणवतं
पण माती टाकली हे तर सिद्ध होते ना.
सांगितलं ना मी तुम्हाला, ह्याला रोलिंग करायचं, पाणी रोलिंग करून चेक करणार ते मुरमाचं किती खचतंय, जर ते चुकीचं दिसलं परत काढून करायला लावणार.
होय साहेब. माती टाकली सिद्ध आहे का? खरं आहे का?
ठीक आहे.
माती टाकले त्यांना मान्य झालं.
नाही, मी मान्य मी मी सांगतो मी तुम्हाला मी तुम्हाला कालही चेक केलं, काल आल्यानंतरच मी सांगितलं ना तुम्हाला की बाबा आपण काढून घेणार आहे ती. आता त्यांच्या ऑपरेटरकडनं ती चूक झाली, ते स्वतः मान्य करतात ते. त्याच्यामुळे त्यांना पाठीशी घालायचं तर कारण
मॅनेजर बी होता, दोघं बी सगळे होते, कामगार सगळे होते.
वावरातली माती नाही ना ऑपरेटर टाकू शकत सांगण्याशिवाय.
नाही, कोणी त्यांना कोणी तुम्ही सांगितलं
मुरमाचा हायवा उभा आहे पुढं, व्हिडिओ मध्ये बघा ना तुम्ही, मुरमाचा हायवा भरलेला पुढे उभा आहे, तो खाली करीत नाही.
बाकीचे कामगार
मुरमाचा हायवा उभा आहे, लोलर पाठीमागे उभा आहे, चालू आहे, जेसीबी पुढे चालू आहे, सगळं सगळं संगत काम चालू आहे.
असे रस्ते होत नाही.
एक तर कित्येक वर्षानंतर हा रस्ता होतो.
आमदारांनी बरोबर निधी टाकलाय कसं बसा, आमदारांना पण कळवलंय ना.
हा झालंय फोन, झालता फोन.
ह्या रोडवर जशी ना
आमदारांनी काय सांगितलं, तुम्ही स्वतः लक्ष द्या, लक्ष द्या स्थानिक लोकांनी.
नाही ना, आमच्या आता परवा म्हणजे आमचंही बोलणं झालं ते त्या बाबतीत. आम्ही चेकिंग केलं, सांगितलं, आम्ही पण बापूंना सांगितलं काही काही ठिकाणी अडचणी आहेत तिथं कामात, म्हणजे जे काही ते स्पष्ट सांगितले. काय उगाच कॉन्ट्रॅक्टर काहीतरी थातूर मातूर काम करून जातो आणि त्याला काहीतरी पाठीशी घालायचं, असं काय त्यांचं हे काम चालू नाही. तिथं बांबवड्यात पण काम चालू आहे त्यांचं,
नाही आम्ही तुम्हाला मागच्या वेळेस बी आल्यावर सांगितलं, ऐका ना.
अजिबात नाही. तुम्ही स्वतः तक्रार केली तक्रार आहे ते आहे.
नाही, मागच्या वेळेस मी काय सांगितलं, आता ह्यांनी जे काम केलं का आपल्या रोडचं, ह्यांच्याकडे काय होतं आणि दुसऱ्याकडे काय होतं, तर ह्यांचं रोड चांगलं झालं, आम्ही सांगितलं.
बरोबर आहे की
त्यांचं
मी काय म्हणतो,
पण आमचं मला काय म्हणायचंय, म्हणून काय मग माती असावं, ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे.
इथपर्यंत तर आपलं डांबर वर्षानुवर्ष राहणार आहे ना, तिथपर्यंत तर आपलं खडीच आहे, बरोबर.
पंधरा
आता त्यांनी केलंय ना काम डम ड्रेन, त्याच्यात त्यांनी बॉक्स मध्ये मुरुम भरलाय, बरोबर. सिमेंटला पण तसंच आहे. त्याच्यावर डायरेक्ट पीसी टाकणार आपण, त्याच्यावर दोन लेअर डांबराचे टाकणार.
ते काम वेगळं,
बंद नाही ते चालू, माईक चालू.
फुल फ्लेश काम आहे,
ते काम वेगळं आहे.
ते वेगळं काम आहे,
ते वेगळं आहे, त्याला किलोमीटरला पैसे पण तितके.
सगळं म्हणजे एकच कॉन्ट्रॅक्टर.
हा जो काही शिरसगाव आणि मांडवगण रस्त्याचं काम चालू आहे, त्या म- कामाच्या संदर्भात मांडवगणच्या ग्रामस्थांनी तुम्हाला काल फोनवर तक्रार दिली, तर ती काय तक्रार होती आणि तुम्ही काय ॲक्शन घेतली?
अ, ग्रामस्थांचं म्हणणं असं होतं की काही ठिकाणी मुरमाचं <clears throat> मुरमाच्या ठिकाणी माती भराव केलेला होता, परंतु आज पाहणी केली असता काही ठिकाणी ते अ, दिसून आले, माती आढळून आली, तर कॉन्ट्रॅक्टरला आपण तात्काळ ते काढून घेऊन अ, मुरुम टाकण्यास अ, तात्काळ सांगितलेलं आहे. तर ते चेक करून परतही काय त्याच्यात अ, तक्रारी असतील ग्रामस्थांच्या तरी आपण ते दुरुस्त करून देऊ अ, देण्याचं आश्वासन देऊ.
ओके. रस्त्याचं काम चालू आहे फराटवाडी या ठिकाणी. तुम्ही जात असताना तुम्हाला शेतातून माती रस्त्याच्या कडाला टाकून त्याच्यावर अ, मुरमी करण्याचं काम चालू आहे असं निदर्शनास आलं. त्यानंतर तुम्ही आमच्याशी संपर्क साधला आणि आमदारांशी संपर्क साधला, तर काय तुम्ही पाहाल पाहिलं आणि पुढून तुम्ही अ, त्यानंतर काय ॲक्शन घेतली?
या ठिकाणी मी रोडनी चा जा- शेतात जात असताना त्या ठिकाणी यांचे कामकाज चालू होतं. त्या ठिकाणी जे सी बी लोलरचं काम चालू होतं. पुढं हायवा मोरमान भरलेला होता. ते साईडला साईडपट्टी उकारलेलं माती आहे ना, तेच परत ते आतमध्ये ओढीत होती आणि त्याच्यावर लोलर फिरवायचं काम चालू होतं. त्यांना मी तिथं थांबवलं. त्या ऑपरेटरला विचारलं काय चाललं आहे नेमकी. नंतर म्हणलं मॅनेजरला बोलवून घ्या तुम्ही. नंतर मॅनेजर आली, ते म्हणले मी ती बाजूला काढून तो आणि नंतर परत आपण मुरुम टाकू. म्हणलं पण हे असं काम कशाला करता तुम्ही, डबल कुठं ना कशाला टाकताना तुम्ही आधी एकदा मुरुम टाका ना सुरुवातीलाच.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे शेताच्या कडाची माती
हो, शेतातलीच का माती. मी व्हिडिओ काढला, त्यांच्यानंतर फोटो काढले, साहेबांना पाठवले, वरती अधिकाऱ्यांना पाठवले, तुम्हाला पाठवले, ग्रामस्थ सगळ्यांना बोलून घेतलं इथं. या अशा पद्धतीने आपलं काम चालू आहे.
शिरूर तालुक्याचे आमदार अशोक बापू पवार यांच्याशी संपर्क साधला.
बप्पून बप्पूनी डायरेक्ट सांगितलं की डायरेक्ट काम बंद ठेवा तुम्ही, बंद काम राहू द्या, म्हणजे माती ओढीत असताना काम बंद ठेवा ते.
बरं, आज अ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी दांगडे साहेब आले, त्यांनी पाहणी करून काही अ, सूचना केल्यात कॉन्ट्रॅक्टरला, त्याच्याबद्दल तुम्ही ग्रामस्थ म्हणून समाधानी आहात का?
हो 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 चालतं. साहेब फोन केल्याबरोबर इथं तातडीने हजर झाले, त्यांचं मग धन्यवाद ग्रामस्थांच्या वतीने.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.